Kolhapur आतील वर्षानगर इथल्या गोमती नाल्यावर प्रस्तावित एसटीपी प्रकल्प उभारणीला स्थानिक नागरिकांचा कडाडून विरोध आहे. आज महापालिकेनं जेसीबीच्या साह्यानं एसटीपी प्रकल्पाच्या कंपाऊंडचं काम सुरू करण्याचा प्रयत्न केला. हे काम सुरू झाल्याचं दिसताच काही नागरिकांनी जेसीबीला आडवं पडून हे काम बंद पाडण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं काही काळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. अखेर पोलिसांच्या उपस्थितीत आणि नागरिकांची समजूत काढत Kolhapur महापालिकेनं काम सुरू केलं. या एसटीपी प्रकल्पाबद्दल नागरिकांच्या मनातील शंका आणि गैरसमजुती महापालिकेनं दूर करण्याची गरज आहे. Kolhapur आतील वर्षानगर इथल्या वृंदावन पार्कजवळच्या गोमती नाल्यातून येणाऱ्या सांडपाण्यावर शुद्धीकरण करण्यासाठी Kolhapur महापालिकेकडून एसटीपी प्रस्तावित आहे. पण स्थानिक नागरिकांनी एसटीपी प्रकल्पाला तीव्र विरोध दर्शवलाय. आज सकाळी महापालिकेच्या वतीनं एसटीपी प्रकल्पाचं काम सुरू केलं. त्यावेळी वर्षानगर परिसरातील काही नागरिकांनी जेसीबीच्या समोर आडवं येऊन काम बंद पाडण्याचा प्रयत्न केला. महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी स्थानिक नागरिकांना समजवण्याचा प्रयत्न केला. राज्य आणि केंद्र शासनाच्या मंजुरीतून गोमती नाल्यातून येणाऱ्या सांडपाण्यावर प्रक्रिया करण्यासाठी वर्षानगर वृंदावन पार्क इथं 19 MLD क्षमतेचा हा जलशुद्धीकरण प्रकल्प उभारण्यात येत आहे. त्यातून नदी प्रदूषण रोखण्यास मदतच होईल, पण या प्रकल्पामुळे दुर्गंधी सुटेल, स्थानिक पातळीवर आरोग्याचे प्रश्न निर्माण होतील असा आरोप नागरिक करत आहेत. त्यामुळे एसटीपी प्रकल्प उभारणीला विरोध होतोय. दुसरीकडे या जागेवर असलेल्या आरक्षणानुसार इथं भाजी मंडई व्हावी अशी नागरिकांची मागणी आहे. त्यामुळे नागरिकांनी जेसीबी समोर आडवं पडून कामाला विरोध दर्शवला. अखेर पोलीस बळाचा वापर करून नागरिकांना हटवण्यात आलं आणि एसटीपी प्रकल्प उभारणीचं काम सुरू करण्यात आलं. महापालिकेचे जल अभियंता हर्षजित घाटगे यांनी याबाबत स्पष्टीकरण दिलंय. जलशुद्धीकरण प्रकल्पांमुळे नागरिकांना कसलाही त्रास होणार नाही. नागरिकांनी गैरसमज बाळगू नये. संपूर्ण प्रकल्पाभोवती संरक्षक भिंत घालून नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेतली जाईल असं हर्षजित घाटगे यांनी स्पष्ट केलंय.